एक तर ह्याची अर्थातच एक चौकशी झाली पाहिजे, कारण का हा देश नियम, कायदे आणि संविधानाने चालतो. त्या नराधमाला फाशी मिळावी ही आजही माझी मागणी आहे, कारण कोणीही असं घाणेरडं गलिच्छ कृत्य केलं तर ह्या देशामध्ये फास्ट ट्रॅक कोर्टनी त्या व्यक्तीला सगळ्यांच्या समोर चौकात फाशी द्यावी अशी माझी मागणी आहे सरकारकडे. पण हा देश संविधानाने चालतो, त्याच्यामुळे हा विषय खूप खूप गांभीर्याने आपण घेतला पाहिजे, कारण कुठलाही देश हा नियम, कायदे आणि संविधानानेच चालतो. त्यामुळे काल जी घटना झाली त्याची इन्क्वायरी ही झालीच पाहिजे. त्याचं कारण असं, त्याचा मृत्यू झाला हा भाग वेगळा, पण मला काळजी त्या पोलिसांची आहे, मला पोलिसांचीही काळजी वाटते, कारण का एक आरोपी जर त्याचे दोन्ही हात बांधलेले आहेत तर त्यांनी जाऊन ती बंदूक घेऊन आपल्या पोलिसांवर फायरिंग कसं केलं ह्याची इन्क्वायरी झाली पाहिजे ना. कारण का लकीली म्हणजे आपलं भाग्य की त्या पोलिसाला फार गंभीर काही लागलं नाही, पण जर त्याच्यातून काही गंभीर झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं. त्याच्यामुळे पोलीस डिपार्टमेंटनी ह्याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी दिलं पाहिजे की अशी परिस्थिती आहे की या राज्यातला पोलीस देखील सुरक्षित नाही. आता पोलिसांवर एक गुन्हेगार एक नराधाम अटॅक करतो या राज्यातल्या पोलिसांवर, ही किती गंभीर गोष्ट आहे आणि अति चिंताजनक आहे. त्याच्यामुळे मला विचाराल तर मी फार काळजीत पडले की या राज्यातल्या नागरिकांच्या सुरक्षिततेचा विषय आहेच, पण त्याबरोबर पोलीस सुरक्षितता हाही हा विषय झालाय का या राज्यात? अशी परिस्थिती झाली आहे दुर्दैवाने या राज्यात.
विरोधक जे आहेत ते सातत्यानं जाणून बुजून करतात असा आरोप केला जातोय. त्या पीडित महिलेंना किंवा त्या बाळांना न्याय मिळाला अशी जी आहे ती भावना सरकारमधल्या काही लोकांची आहे.
हा देश संविधान आणि नियम कायद्याने चालतो. माझी मागणी आणि आमची सगळ्यांचीच मागणी फाशीची होती. त्याला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये घेऊन त्याला चौकात फाशी द्यायला पाहिजे होती, हे माझं मत आहे. ही त्याला मृत्यू कसा झालाय, त्यांनी पोलिसाला अटॅक केलाय आणि म्हणून पोलिसांनी त्याला मारलं. पोलिसांवर अटॅक करणं एवढी त्याची हिंमत होते की पोलीस चौकीत एवढे पोलीस असताना एखाद्या पोलिसावर एखादा गुन्हेगार अटॅक करतो, त्याच्यावर गोळी चालवतो, मग ही यंत्रणा करते काय? हे चिंताजनक आहे आणि आपल्यासाठी नाही, पोलिसांसाठी. पोलीस पण माणसं आहेत, पोलिसांना पण फॅमिलीज आहेत, कुटुंब आहेत, हे विसरून कसं चालेल आपल्याला?